हाय फ्रेंड्स, मी राजश्री. उन्हाळी सिरीज आपले चालू आहे, त्यामधील सर्वांचा आवडीचा आज बटाटा साबुदाण्याची चकली कशी बनवायची याची recipe आज आपण पाहणार आहोत. अतिशय खमंग आणि खुसखुशीत ही साबुदाणा चकली बनवून तयार होते, त्यासाठीची recipe सुरुवात करूया. येथे एक पातेलं भरून मी साबुदाणा घेतलेला आहे, तो चाळून घेत आहे. जर त्यामध्ये काही काड्या आणि काही बारीक कण असतील तर ते निघून जातील आणि धूळ माती ते सर्व निघून जाईल. आता एका दुसऱ्या भांड्यामध्ये मी हा सर्व साबुदाणा घालून घेतलेला आहे आणि त्याला पाण्याने स्वच्छ धुवून घेत आहे. व्यवस्थित चोळून हा साबुदाणा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. 2 ते 3 वेळा आपण हा साबुदाणा स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत आणि नंतर त्यामध्ये साबुदाणा भिजण्यासाठी पाणी घालून घेणार आहोत. या ठिकाणी मी साबुदाणा भिजण्यासाठी पाणी घालून घेत आहे. पाणी कितपत घालायचं याचं प्रमाण तुम्हाला पुढे सांगते. पाणी घातल्यानंतर साबुदाणा बुडेल आणि वरती 1 इंच पाणी राहील इतपत आपल्याला साबुदाणा भिजवताना पाणी घालायचं आहे. म्हणजे साबुदाणा पूर्णतः व्यवस्थित भिजतो आणि छान फुलून येतो. आता तुम्ही येथे दुसऱ्या दिवशी पाहू शकता साबुदाणा किती छान फुलला आहे. असा दाबल्यानंतर त्याची पावडर बनत आहे. अशाच पद्धतीचा साबुदाणा आपल्याला या ठिकाणी हवा आहे. आता मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये हा भिजलेला साबुदाणा थोडा थोडा करून आपण दळून घेणार आहोत. दळून घेण्यामागचं कारण असं की साबुदाणा जर चकलीमध्ये अख्खा राहिला तर तो तळताना फुटतो आणि थोडासा कडक देखील लागतो. म्हणून असा थोडासा अर्धवट आपल्याला हा साबुदाणा दळून घ्यायचा आहे. जास्त बारीक पावडरही याची करायची नाही. यामध्ये आपल्याला पाणी न घालताच हा जो साबुदाणा आहे तो आपल्याला दळून घ्यायचा आहे. मी सर्व साबुदाणा येथे मिक्सरमधून दळून घेतलेला आहे. आता तुम्ही जर एक पावशेर साबुदाणा घेत असाल तर तुम्हाला त्यासाठी अर्धा किलो बटाटा लागेल. हा बटाटा मी स्वच्छ धुवून उकडून घेतलेला आहे आणि त्याचे साल काढून घेतलेले आहे. बटाटा येथे आपल्याला थंड झाल्यानंतरच वापरायचा आहे. ही गोष्ट किंवा ही जी टीप आहे ती फार महत्त्वाची आहे. बटाटा आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचा आहे आणि मग त्याला अशा प्रकारच्या किसणीने किसून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे किसणी नसेल तर तुम्ही हा बटाटा मॅश देखील करून यामध्ये घालू शकता. पण मॅश करताना बटाट्यांमध्ये मोठे जाड कण राहणार नाहीत, म्हणजे गोळे राहणार नाहीत याची आपल्याला खात्री करून घ्यायची आहे आणि मगच आपण याच्यामध्ये हा बटाटा मिक्स करणार आहोत. येथे सर्व बटाटा किसून झालेला आहे. आता याच मिश्रणामध्ये मी चवीपुरतं मीठ घालून घेत आहे. 1 ते 1.5 चमचा मी या ठिकाणी मीठ घातलेलं आहे आणि आता यामध्ये आपल्याला तिखट घालायचं आहे. तुम्हाला जर लाल तिखट घालायचं असेल तर तुम्ही लाल तिखट इथे वापरू शकता. मी येथे 1 ते दीड चमचा लाल तिखट घातलेला आहे. जर तुम्हाला इथे लाल तिखट वापरायचं नसेल तर तुम्ही हिरव्या मिरचीची भरड देखील यामध्ये घालू शकता. हिरवी मिरची मिक्सरला लावून बारीक करून घ्यायची आणि त्याची पेस्ट आपण यामध्ये घालू शकता. हा लाल मिरची टाकल्यामुळे चकलीला थोडासा तिखटपणा पण येतो आणि चकली दिसायलाही सुंदर दिसते, म्हणून यामध्ये मी लाल मिरची पावडर वापरलेली आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला छान पद्धतीने असं एकजीव करून घ्यायचं आहे. एकजीव करताना तुम्हाला इथे जाणवत असेल की बटाटा आपला छान मौसूद झालेला आहे आणि साबुदाणा आपण मिक्सरमधून काढून घेतल्यामुळे देखील तोही छान असा पेस्ट बनलेली आहे. अर्धवट साबुदाणा दळून घेतल्यामुळे येथे छान अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण जे बॅटर आहे ते आपल्याला बनवून तयार मिळते. अशा प्रकारे मी हा सर्व गोळा मळून घेतलेला आहे. आता आपण हात स्वच्छ धुवून घेऊया आणि नंतर साच्याला तूप लावून घेऊया. आता साच्याला तूप लावणं हे का गरजेचं आहे? आपण उपवासाला ही रेसिपी उपवासासाठी बनवत आहोत, त्यामुळे येथे तेलाचा वापर न करता आपण साजूक तुपाचा वापर करणार आहोत. अशा प्रकारे चकलीचा साचा घेऊन त्याच्यामध्ये चकलीची जी डिश असते ती डिश आपण त्यामध्ये लावायची आहे आणि अशा प्रकारे साच्याला सर्व साईडने तूप लावून घेणार आहोत. साच्याला पूर्ण व्यवस्थित असं तूप लावून घ्यायचं आहे. आता या साच्यामध्ये आपल्याला हे मिश्रण थोडे थोडे करून भरायचे आहे. मी येथे चमच्याच्या साहाय्याने हे मिश्रण भरत आहे. चमच्याच्या साहाय्याने हे मिश्रण आपण व्यवस्थितरित्या यामध्ये भरून घेणार आहोत. चमच्याच्या साहाय्याने भरताना आपले हात देखील खराब होत नाहीत आणि साचा ज्या वेळेला आपल्याला चकली पाडण्यासाठी आपण साच्याला पकडतो त्यावेळेस देखील आपले हात स्वच्छ राहतात आणि त्यामुळे चकली पाडण्यासाठी आपण साचा व्यवस्थित पकडू शकतो. तर मी इथे खाली एक कॉटनचा कपडा ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती प्लास्टिक अंथरून घेतलेला आहे. तुम्ही हे साध्या कॉटनच्या कपड्यावरती देखील चकल्या पाडू शकता, पण इथे तुम्हाला दाखवण्यासाठी मी एक ताट घेतलेला आहे. त्याच्यावरती आपण हा साचा ठेवून व्यवस्थित साच्यामध्ये सर्व मिश्रण भरलेलं आहे आणि साचा हा व्यवस्थितरित्या आपण आता बंद करून घेत आहोत. अशा पद्धतीने साचा व्यवस्थित बंद करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला चकली पाडण्यास सुरुवात करायची आहे.
चकली पाडताना देखील आपण साबुदाणा हात दळून घेतलेला असल्यामुळे चकली कुठेही तुटत नाही आणि जे साबुदाण्याचे मोठे कण असतात त्यामुळे देखील ही चकली तुटू शकते किंवा तुटण्याचे प्रमाण खूप जास्त होतं. पण जर तुम्ही अशा पद्धतीने जर साबुदाणा दळून घेतला तर चकली आपली कुठेही तुटत नाही. अशा पद्धतीने आपण चकली पाडून घेणार आहोत. अगदी हळुवारपणे अलगदपणे ही चकली आपण पाडून घेणार आहोत आणि चकलीचे जे टोक आहे शेवटचे ते थोडेसे दाबून त्याला प्रेस करून दुसऱ्या साईडने दाबून घेणार आहोत. अशाच प्रकारे मी तुम्हाला येथे 2 ते 3 चकल्या ह्या करून दाखवते आहे. अशा पद्धतीने तुम्ही ताटावर देखील चकल्या करून त्या उन्हात वाळवू शकता किंवा जर तुम्हाला ताटावर नसतील करायच्या तर तुम्ही अशा प्लॅस्टिक पेपरवर देखील करू शकता. अशा पद्धतीने ज्याप्रमाणे मी व्हिडिओ दाखवत आहे त्याप्रमाणे तुम्हाला हे सर्व करून घ्यायचे आहे. या पद्धतीमध्ये आपण सर्व चकल्या ह्या तयार करून घेणार आहोत. जर तुम्हाला साबुदाणा न दळता देखील चकली कशी करायची हे माहिती करून घ्यायचं असेल तर मला कमेंटद्वारे नक्की सांगा, त्याचीही recipe मी लवकरच अपलोड करेल. अशा पद्धतीने आपण सर्व प्रकारच्या ह्या चकल्या तयार करून घेणार आहोत. मी चकल्या बनवते आहे तोपर्यंत जर तुम्ही व्हिडिओला लाईक केलेला नसेल तर व्हिडिओला आपल्या लाईक नक्की करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून मी जेव्हा नवनवीन रेसिपीज आपल्या चॅनलवर अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल आणि तुम्ही नवीन recipe पाहू शकता. अशाच पद्धतीने तुम्ही इथे पाहू शकता खूप छान अप्रतिम आणि कलर देखील खूप सुंदर आलेला आहे आपल्या चकल्यांना. अशा पद्धतीने सर्व ह्या चकल्या आपण एक एक करून हळूहळू सर्व तयार करून घेणार आहोत. ही recipe आवडल्यास नक्की लाईक करायला विसरू नका आणि जर तुम्ही recipe बनवली तर recipe कशी बनली हे देखील नक्की सांगा. तुम्ही इथे पाहू शकता सर्व चकली बनवून तयार झालेली आहे. आता 2 ते 3 तासानंतर आपण ही चकली परत पलटी करून घ्यायची आहे, म्हणजे ती दोन्ही साईडने छान अशी सुकून जाईल. आता उन्हामध्ये मी 2 ते 3 दिवस कडकडीत उन्हात ह्या चकल्या सर्व वाळून घेतलेल्या आहेत. छान अशा कडक अशा आपल्या चकल्या वाळल्या गेलेल्या आहेत. आता या चकल्या आपण तेलामध्ये तळून घेऊयात. येथे मी शेंगदाणा तेल वापरलेलं आहे, जेणेकरून ह्या चकल्या उपवासाला आपण खाऊ शकू. तुम्ही येथे पाहू शकता चकल्या किती छान फुगल्या आहेत. अशाच पद्धतीने मी आणखी काही चकल्या येथे तळून घेत आहे.
तुम्ही इथे पाहू शकता, चकल्यांना तळण्यासाठी काहीच वेळ लागत नाहीत आणि त्या खूप छान पद्धतीने अशा फुगत देखील आहेत. अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपल्या Rajashri's लाईफस्टाईलला सबस्क्राईब नक्की करा. काही सजेशन असतील ते देखील नक्की कमेंटमध्ये सांगा. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत आणि नवीन विषयासोबत. तोपर्यंत आपली काळजी घेत राहा आणि आपले व्हिडिओ नक्की पाहत राहा. खमंग खुसखुशीत रेसिपीसोबत परत भेटूया. तोपर्यंत बाय बाय.